नवीन वर्ष, नवीन उजेड आणि विश्वासाचं नाव ओम लाईट हाऊस. ओम लाईट हाऊस, सरदारपेठ, शिरूर यांच्याकडून सर्व ग्राहकांना व शिरूरकरांना नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या नवीन वर्षात तुमचं घर अधिक उजळवा, अधिक सुंदर करा ओम लाईट हाऊसच्या दर्जेदार इलेक्ट्रिकल वस्तूंनी. सर्व कंपन्यांचे ceiling fan, table fan, L E D fan, B L D C fan तसेच नामांकित कंपन्यांचे कूलर, मिक्सर, ज्युसर, टोस्टर, इस्त्री, वॉटर गिझर उपलब्ध. घराच्या सौंदर्यात भर घालणारे विविध डिझाईनचे वेगवेगळ्या रंगाचे आकर्षक झुंबर खास उपलब्ध. L E D bulb, L E D panel, L E D street light, flood light, fancy व डेकोरेटिव्ह लाईट माळा, wall light, gate lamp, emergency bulb wholesale भावात. उत्तम दर्जा, नामांकित ब्रँड, वाजवी दर, ग्राहकांचा विश्वास. प्रोप्रायटर प्रवीण माणिकचंद भंडारी, नितीन प्रवीण भंडारी. पत्ता सरदार पेठ, शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. या नववर्षात तुमच्या घरात आनंद, समृद्धी आणि उजेड नांदो. ओम लाईट हाऊसकडून नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. ओम लाईट हाऊस, उजेडाची खात्री, विश्वासाची हमी.